गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा विरुद्धार्थी शब्द हा घटक पाहत आहोत. म्हणजे यामध्ये आपण काही प्रश्न पाहणार आहोत आणि काही नवीन विरुद्धार्थी शब्द. हा आपला भाग चौथा आहे. <clears throat> आधीचा तिसरा भाग तुम्ही बघितला असेल, पहिले दोन तीन तर ठीक, नसेल तर बघून घ्या, सराव होईल तुम्हाला. अधिकाधिक शब्दसंग्रह तुमच्याकडे असावा. तुम्ही जर इयत्ता पाचवी पर्यंत असाल तर मी आधीच सांगितलं की किमान तीनशे शब्द तुमच्याकडे असावेत विरुद्धार्थी शब्दांचा, त्यापेक्षा जास्त. ठीक आहे, ओके. चला आपण घटकाला सुरुवात करू. यात आपण काही प्रश्न बघू आणि नंतर मग काही शब्द समजून घेऊ. तुमच्या समोर पहिला शब्द आहे टंचाई, त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्ही शोधायचा आहे. विपुलता याचा विरुद्धार्थी शब्द तुम्ही शोधायचा आहे आणि निद्रिस्त त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्ही शोधायचा आहे. ओके, चला तुम्ही जर नीट विचार केला, तुमचा जर शब्दसंग्रह चांगला असेल तर तुम्हाला उत्तर इथेही सापडू शकतात. मी काय म्हटले, तुम्हाला उत्तर इथेही सापडू शकतात, याच स्क्रीनवर त्याची उत्तर आहे. बघा, टंचाई म्हणजे काय? एखादी गोष्ट कमी असणे. टंचाईचा शब्द अर्थ सांगतो कमतरता. टंचाईचा अर्थ होतो कमतरता. त्या उलट एखादा शब्द, एखादी गोष्ट भरपूर असणे. तुमच्या समोर मी शब्द लिहिलेला आहे टंचाई, त्याचा अर्थ मी सांगितला कमतरता. आणि आता मी खालच्या या शब्दाचा अर्थ सांगतो, विपुलता म्हणजे भरपूर असणे, एखादी गोष्ट भरपूर असणे. मग आता तुम्हाला टंचाईच्या उलट विपुलता शब्द समजला का? म्हणजे मी आधीच सांगितलं होतं की याचे उत्तर इथंच आहेत, या प्रश्नांचे उत्तर. टंचाईच्या उलट शब्द आहे विपुलता. ठीक आहे, टंचाईच्या उलट शब्द आहे विपुलता आणि विपुलताच्या उलट शब्द आहे टंचाई म्हणजे कमतरता. जिथे भरपूर आहे त्याच्या उलट काय आहे? कमतरता. समजलं? दोन्ही प्रश्नांचे उत्तर इथंच होते. आणखी एक शब्द पहा, निद्रिस्त. निद्रिस्त म्हणजे काय? निद्रिस्त झोपलेला, झोपलेला. ठीक आहे, निद्रिस्त म्हणजे जो झोपी गेलेला आहे, झोपलेला आहे. आणि आता महार आपण एक एक कन्सेप्ट नवीन समजून घेऊ. महाराष्ट्रामध्ये भूकंप येत नाहीत कारण महाराष्ट्रातला जो ज्वालामुखी आहे, महाराष्ट्राच्या भूमीच्या खालचा, महाराष्ट्राचं कवच हे स्ट्रॉंग अशा बेसाल्ट खडकापासून बनलेले. म्हणजे आपली जी जमीन आहे ना, काळा खडक निघतो बघा विहीर खोदल्यावर, तो काळा खडक बेसाल्ट खडक असतो, त्याच्यापासून बनलेले. त्या उलट म्हणजे महाराष्ट्राच्या जमिनीखाली असलेला, भारतात जमिनीखाली असलेला ज्वालामुखी हा निद्रिस्त आहे. तर जपानमध्ये जो आहे फुजियामा, तो तिथला ज्वालामुखी तिथला जागृत आहे. कसा आहे? जागृत. मग निद्रिस्तच्या उलट शब्द काय आहे? जागृत. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर मी इथंच दिलेलं होतं. पुढचा प्रश्न विचारला, जागृत म्हणजे जागा असलेला, जागा असलेला. ठीक आहे. आणि जर निद्रिस्तच्या उलट जागृत असेल तर जागृतच्या उलट काय असेल? विरुद्धार्थी निद्रिस्त. ठीक आहे. म्हणजे मी चार शब्द दिले होते आणि ते इथंच त्यांची उत्तरं दिलेली होती. तुम्ही जर चांगलं वाचन असेल आणि भरपूर तुमच्याकडे संग्रह असतात, तुम्हाला यादीच कळलं असतं. ठीक आहे. ओके. शब्द समजले असतील तर लिहून काढा, वहीमध्ये लिहित चला. आणखी शब्द बघू. चला बघा, आपल्या समोर आता मी काही प्रश्न ठेवलेले आहेत. आधीचे जे शब्द होते ते आणि आत्ताचे. ठीक आहे. याच्यामध्ये आणखी एक बाब सांगतो, या प्रश्नांची उत्तर तुम्हाला इथंच सापडतील. या सगळ्या शब्दांची उत्तर या स्क्रीनवर आहेत. ठीक आहे. चला, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं. लघुच्या उलट काय? लघु याचा अर्थ तुम्हाला सांगतो. लघु म्हणजे लहान, छोटा. ठीक आहे, छोटा, लहान. मग आता याच्या उलट शब्द काय? अस्त नाही, दुर्लभ नाही, उदय नाही, महत्तम, सुलभ. बघा काय काय येईल लघुच्या उलट. लघु म्हणजे लहान असेल तर त्याच्या उलट काय होतं? लहानच्या उलट मोठा, विशाल किंवा महत्तम. महत्तम म्हणजे काय? मोठा, मोठ्यात मोठा. लघुच्या उलट महत्तम. आणि लघुच्या उलट गुरु सुद्धा शब्द होतो, विशाल सुद्धा होतो. ठीक आहे. मग आता महत्तमच्या उलट काय येईल? लघु. ठीक आहे, महत्तमच्या उलट लघु. आले लक्षात? त्याच्यानंतर अस्त. अस्त म्हणजे काय? एखादी गोष्ट संपणे. हम्म अस्त म्हणजे संपणे, नष्ट होणे, किंवा सूर्य अस्त झाला म्हणजे तो शांत झाला, थांबला. डोंगराच्या आड गेला सूर्य, थांब थांबला. ठीक आहे. मग त्याच्या उलट सूर्य उगवला, उदय झाला. उदय म्हणजे जागे होणे, निर्माण होणे, तयार होणे. ठीक आहे. मग अस्तच्या उलट शब्द आहे उदय आणि उदयच्या उलट शब्द आहे अस्त. ठीक आहे. सूर्य उदय झाला म्हणजे सकाळी उगवला, हम्म उगवला. ठीक आहे, सूर्य उगवला. आणि त्याच्या उलट अस्त झाला म्हणजे मावळला. हे फक्त सूर्याच्या अर्थाने, सूर्य या अर्थाने मी हे दोन्ही शब्द दिलेत. अस्त उगवणे, मावळणे. हा इथं अस्त म्हणजे संपणे. दुर्लभ, आता एकच शब्द राहिलाय दुर्लभ. दुर्लभ म्हणजे काय? दुर्लभ याचा अर्थ होतो कठीण. काय होतो? कठीण. जे करण्यास कठीण आहे, अवघड आहे. आणि सुलभ म्हणजे सोपे. मग दुर्लभच्या उलट काय झाला? सुलभ. दुर्लभच्या उलट सुलभ आणि सुलभच्या उलट दुर्लभ. ठीक आहे, सुलभच्या उलट दुर्लभ. समजले? अशा प्रकारे आधी आपण चार शब्द बघितले ते, आता ही आपण सहा शब्द बघितलेत, म्हणजे हे सहा प्रश्न बघितले. आता आपण इमेजच्या माध्यमातून काही शब्द संग्रह समजावून घ्या. ओके, चलो.
बघा आता आपण आधीच्या भागात इकडचे शब्द समजावून घेतले होते एवढे, आता आपण उर्वरित काही शब्दसंग्रह वाढवून घेऊ. ठीक आहे, त्याच्यावर चर्चा करू, तो घटक समजावून घेऊ. आता पुढचा शब्द आहे कृत्रिम आणि नैसर्गिक. बघा इथं मी शब्द लिहितो कृत्रिम. कृत्रिम म्हणजे काय हे सांगतो. जेव्हा जी गोष्ट मानवाने बनवली किंवा आपण आपल्या हाताने तयार केली त्याला म्हणतात कृत्रिम. काय म्हणतात? कृत्रिम. ओके. आणि त्याच्या उलट जी निसर्गाने बनवली, झाड आहे, बीज लावलं की जे झाड आपोआप तयार होतं ते नैसर्गिक आहे. निसर्गामध्ये पक्षी वेगवेगळ्या ठिकाणी ज्या बिया टाकतात, त्यांनी खाल्लेल्या, तोंडातनं फेकलेल्या, विष्ठेतनं पडल्या, त्यातनं जे नदीकाठी जंगल उगवतं ते नैसर्गिक, बरोबर. त्याच्यानंतर नदी जी डोंगरावरनं वाहते ती नैसर्गिक, ती एखाद्या डोंगरात जाऊन थांबते, तिथं आपोआप तयार होतं ते नैसर्गिक तळ. पण जेव्हा त्या डोंगरामध्ये माणूस पुढे भिंत अडवतो आणि धरण बांधतो ते कृत्रिम असतं, मानव निर्मित असतं. कसं असतं? मानव निर्मित. आता हा जो टीव्ही बनवलाय किंवा मोबाईल बनवलाय हा कृत्रिम आहे. काय आहे? कृत्रिम आहे, तयार केलेला आहे कोणीतरी. आणि त्या उलट पाऊस येतो, बरोबर, पूर येतो नदीला, नैसर्गिक गोष्टी घडतात, त्याला नैसर्गिक म्हणतात. ठीक आहे. कृत्रिमच्या उलट शब्द आहे नैसर्गिक. नैसर्गिक. आता हा शब्द मी तुम्हाला परत समजून सांगतो. जे निसर्गाने बनवलं त्याला नैसर्गिक म्हणतात आणि जे मानवाने बनवलं त्याला कृत्रिम म्हणतात. ठीक आहे, ओके. चल पुढचा आहे कौर्य. कौर्य, कौर्य आणि त्याच्या उलट प्रेमळपणा. प्रेमळपणा. ठीक आहे. हे दोन शब्द समजून घेण्यासाठी मला तुम्हाला दोन व्यक्ती समजून सांगावे लागतील. एक मंगोलियन मंगोलियन राजा किंवा सरदार होता, त्याचं नाव होतं चंगेज खान. चंगेज खानच्या बाबतीत कौर्य हा शब्द वापरला जातो. चंगेज खान हा खूप क्रूर होता. असं म्हणतात की तो जिथं येऊन गेला तिथले जे काही त्याच्या विरुद्ध जे शत्रू असतील त्यांना तो मारायचा इतका की त्या गावात कोणी उरत नव्हतं, तो सगळ्यांनाच मारायचा. आणि त्या गावावरती फक्त गिधाडं फिरायची, तिथं रक्ताचे पाट व्हायचे, इतका नृशंस नरसंहार तो करायचा. हा झाला कौर्य. कौर्य म्हटलं की चंगेज खान आठवतो, चंगेज खान. ठीक आहे. तुम्ही कधी मोठे झालात तर याच्याबद्दल वाचा किंवा मग युट्यूबवर सर्च केलं तरी येईल. आणि प्रेमळपणा ही भावना समजून घेण्यासाठी तुम्हाला भगवान महावीर किंवा भगवान बुद्ध यांच्याबद्दल वाचावं लागेल, कारण या दोघांनी प्रेमळपणा समजून सांगितला. मदर तेरेसांबद्दल वाचावं लागेल. मदर तेरेसांनी प्रेमळपणे रुग्णांची सेवा केली. तुम्हाला त्याच्याच बद्दल बाबा आमटे वाचावं लागतील, त्यांनी सुद्धा आपल्या आनंदवनमध्ये क्षयरोग्यांची सेवा केली. म्हणजे काही शब्द हे त्या व्यक्तींपासून रूढ होतात.
भगवान महावीरांनी तेच सांगितलं, भगवान बुद्धांनी तेच सांगितलं. भगवान बुद्धांच्या प्रेमळ शिष्याचं नाव होतं आनंद. काय होतं? आनंद. ठीक आहे, म्हणजे ते एक वैशिष्ट्य सांगितलं. हम्म प्रेमळपणा हा एक वेगळा गुण आहे आणि कौरी असणं ही एक वाईट भावना आहे, म्हणून ते दोन विरुद्धार्थी आहेत. आलं लक्षात? आता तुम्ही मी तुम्हाला दोन तीन नावं सुचवलीत, त्यांच्याबद्दल माहिती घ्या. चंगेज खान बद्दल घ्या, भगवान बुद्धांबद्दल घ्या, भगवान महावीरांबद्दल घ्या, त्याच्यानंतर मदर तेरेसा आहेत, बाबा आमटे आहेत. ठीक आहे, चला पुढचं बघू. खुशी ना खुशी, खुश ना खुश, आवडता नावडता, गतकाल भविष्यकाल. गतकाल बघा, आता हा शब्द समजून सांगतो. गतकाल, गतकाळ म्हणजे गेलेला काळ, आधी झालेला काळ आहे. शिवरायांचा काळ हा गतकाळ होता. गतकाळातील इतिहास, भगवान महावीरांचा काळ गतकाळ होता. आणि भविष्यात शिवरायांच्या वाटचालीवर किंवा भगवान बुद्धांच्या वाटचालीवर भारत देश कसा वागेल हा त्याचा भविष्यकाळ असेल. शत्रूशी शत्रुपणाने वागणे आणि शत्रूला जिंकून घेताना प्रेमळपणाने वागणे, या दोनही भावना शिवराय आणि भगवान महावीर यांनी शिकवलेल्या आहेत. ठीक आहे, दोन्ही गोष्टी, गतकाळ आणि भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे उद्याचा. तुम्ही आज पाचवीला आहात, पंचवीस वर्षानंतर तुम्ही तीस वर्षाचे असाल किंवा दहा वर्षाचे असाल तर पंचवीस वर्षानंतर पस्तीस वर्षाचे, तो तुमचा भविष्यकाळ. आणि लहान होतात तो गतकाळ. ठीक आहे, गद्य आणि पद्य. ठीक आहे, पद्य म्हणजे काय, हे दोन्हीचे अर्थ तुम्ही मला समजून सांगायचे, कमेंटमध्ये टाकायचे. ठीक आहे, कमेंटमध्ये. आपल्याला एक धडा होता बघा, नाटकात, कवितेत बोलायचं, गाण्यात बोलायचं, आधीच्या ह्याच्यात गद्यात बोलायचं किंवा पद्यात बोलायचं, ते तुम्ही सांगायचं. या दोन्हीचा अर्थ कमेंटमध्ये टाकायचा, तुमचं नाव टाकून. ठीक आहे, इकडे तिकडे, इकडे तिकडे, नदीच्या इकडे नदीच्या तिकडे. गिराईक किंवा ग्राहक, गिराईक म्हणजे घ्यायला आलेला, वस्तू घ्यायला आलेला. त्या उलट दुकानात बसलेला मालक विक्रेता. समजलं? गिराईकच्या उलट विक्रेता. गुण, चांगला गुण असणे ही एक चांगली बाब आहे. त्याच्या उलट, गुणाच्या उलट अवगुण, अवगुण. मग मी आधीची दोन उदाहरणं दिली. चंगेज खानचा गुण होता का अवगुण होता सांगा बरं? काय होता? चंगेज खान हा लोकांना क्रूरतेने मारायचा, त्याला जग जिंकण्याची त्याची भावना होती, हा तर तो त्याचा अवगुण होता. आणि भगवान बुद्धांनी सांगितलं की शांततेच्या मार्गाने जगामध्ये सगळीकडे शांतता पसरली तर सगळे गुन्ह्या गोविंदांनी नांदू शकतात. मग भगवान बुद्धांनी सांगितलेला हा त्यांचा गुण आहे, अवगुण नाही, गुण आहे. चंगेज खानकडे जो आहे तो अवगुण आहे. ठीक आहे, ओके, दोन्ही भावना आपण समजावून घेतल्या. पुढचं, त्याच्यानंतर गुण अवगुण झाला. दुवा आणि शाप.
तुम्ही जर चांगलं काम केलं तर ईश्वर तुम्हाला दुवा देईल. ही एक चांगली भावना आहे तुमच्या मनात निर्माण करायची, म्हणजे दुवा, आशीर्वाद मिळतो. त्या उलट तुम्ही वाईट काम केलं तर तुम्हाला शाप दिला जाईल. ही जुनी जुन्या पद्धतीने माणसाने चांगलं वागावेत म्हणून धर्म आपल्या पद्धतीने काम करतो. चांगले वागलात तर दुवा मिळते, वाईट वागलात तर शाप मिळतो. शब्द विरुद्धार्थी, समानार्थी. ठीक आहे, ओके. दुवा, शाप, विरुद्धार्थी. पुढे दुरुस्त, नादुरुस्त, दुरुस्त, नादुरुस्त, दुष्ट, दुष्ट, सुष्ट. दुष्ट म्हणजे वाईट मनुष्य. ठीक आहे. मग आता रामायण लिहिणारा वाल्मिकी जे होते ते आधी जंगलातून जाणाऱ्या लोकांना लुटायचे, त्यांना मारायचे, त्यांचं मुंडक्याची माळ करंगळ्या आपल्या गळ्यात घालायचे. ते दुष्ट होते, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये सुधारणा झाली आणि ते चांगले वागू लागले, इतके की ते ऋषी झाले, ज्ञानी झाले, तर ते सुष्ट झाले. काय झाले? सुष्ट. दुष्ट म्हणजे वाईट, दुष्ट म्हणजे वाईट कर्म करणे, वाईट. तर सुष्ट म्हणजे चांगले, सदवर्तन. कसे? सदवर्तन. ठीक आहे. आपल्याकडे भारता भारतीय याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, असंख्य दंतकथा आहेत, पुराण कथा आहेत, पौराणिक कथा आहेत, जातक कथा आहेत. हम्म ह्या कथांमधून हेच संदेश सगळे दिलेले आहेत. ठीक आहे, हेच संदेश आहेत. मग देव दैत्य ह्याच्या उलट काय? देव. देव म्हणजे चांगला वागणारा माणूस. माणूस सुद्धा देवच असतो जेव्हा तो चांगला वागतो तेव्हा. आणि वाईट वागणारा, दुसऱ्याला मारणारा माणूस दैत्यच असतो, तो राक्षस असतो. ठीक आहे, दानव असतो. म्हणजे ह्या दोनही भूमिका, भावना या माणसाच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतात. चांगुलपणाने दुसऱ्याला मदत करणे देव, देवत्व, दैवत्व. शिवरायांना आज दैवत मानतात, देव मानतात. देव मानण्यापेक्षा दैवत मानतात. त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, नुसतंच त्यांना मंदिरात बसवलं नाही पाहिजे. ठीक आहे. मग आणि वाईट वागणाऱ्याला दानव म्हणतात. ओके, जो त्रास देतो. हम्म रामायणामध्ये हे दोन्ही भूमिका होत्या. राम चांगले वागले त्यांना देव म्हटलं जातं, आणि रावणाने चुकीचं कृत्य केलं म्हणून त्याला दैत्य किंवा दानव म्हटलं जातं. ठीक आहे. वर्तणुकीवरून भूमिका आणि नाव ठेवलं जातं. उपकार अपकार, उपकार करणे, दुसऱ्याला मदत करणे. आणि दुसऱ्याने एक गोष्ट आहे बघा, दोन ऋषीपुत्र किंवा एकाच गावातले दोन भाऊ, एक थोडा रागीट असतो आणि एक थोडा शांतपणे विचार करणार असतो. दोघंही एका गुरुच्या आश्रमात जातात, तिथं विद्या शिकतात आणि तिथून निघतात. ठीक आहे, त्यांना जायला निघतात तर जाताना जंगलामध्ये एक वाघ विहिरीत पडलेला असतो. वाघ आठ दहा दिवस झाले असतात, तो विहिरीत पडलेला असतो, तो मोठमोठ्या डरकाळ्या मारत असतो. एक भाऊ काय म्हणतो, तो वाघ त्यांना म्हणतो, त्याला बोलता येत असतं वाघाला. पूर्वीचा वाघ बोलायचा, आताचा बोलत नाही, आता फक्त डारकाळ्या मारतो. ठीक आहे. मग तो वाघ काय होतं, ही दंतकथा आहे, कथेतले वाघ बोलत असतात, खरा वाघ बोलतच नाही. हम्म अच्छा, तर तो लहाना भाऊ काय म्हणतो, अरे ह्याला आपण बाहेर काढलं पाहिजेत, हा याचं प्राण वाचतील, नाही तर हा मरून जाईल. तो मोठा काय म्हणतो, हे बघ तू बाहेर काढशील त्याला, पण तो बाहेर आल्या आपल्यालाच खाईल. नाही नाही, हा म्हणतो तसं नाही, त्याच्यावरती बाहेर काढल्यावर आपण उपकार करणार आहोत. आपण काय करणार आहोत, उपकार, म्हणजे त्याला मदत करत आहोत, त्याला ते समजेल आणि तो आपल्यावरती अपकार करणार नाही, म्हणजे तो वाईट वागणार नाही. मग आता दोघांमध्ये थोडा वाद होतो, तर मोठा म्हणतो ठीक आहे, काढून बघ काय होतंय ते बघ, हम्म तुला आता विषाची परीक्षाच घ्यायची असते तर बघ. तो लहाना काय करतो, जातो वेली वगैरे आणतो, मोठमोठे टाकतो. तो वाघ त्या वेलींना धरून वर येतो, वरती येतो आणि वाघ वरती येऊन म्हणतो बरं झालं तू मला काढलंस. काय म्हणतो, बरं झालं तू मला काढलंस. पण तो बोलत असताना त्याच्या जे शारीरिक हावभाव आहेत ते आता थोडे विस्फारलेले दिसतात. मोठा भाऊ हळूच झाडाच्या मागे जाऊन लपतो, त्याला माहिती असतं वाघ काय करणार, पण छोट्याला वाटतं की मी वाघाला वाचवलेलं आहे, वाघ मला काही करणार नाही. तो म्हणतो जाऊ दे जाऊ दे, काही नाही, माझी ती भूमिका होती, मला गुरूंनी शिकवलंय. पण वाघ म्हणतो आता मला खूप भूक लागलेली आहे आणि आठ दिवस झाले मी विहिरीत होतो, माझी भूक भागवणे हा माझा देहधर्म आहे, भुकेसाठी तू माझ्या समोर आहेस, तू माझी शिकार आहे, त्याच्यामुळे मला तुला खाणं हे माझं कर्तव्य आहे. तू बाहेर काढून तुझं कर्म केलं, आता मी तुला खाऊन तुझं माझं कर्म करतो. म्हणजे ज्याला उपकारांची जाण नसते तो अपकार करत असतो आणि अपकार करण्यावर उपकार करून काहीच उपयोग नसतो. ठीक आहे, समजलं? वाघाने खाणं हे त्याची भूमिकाच आहे, त्याचा तो गुणच आहे. पसंत नापसंत, लहानपणी मोठेपणा, लाभ हानी, भयभीत, भयभीत घाबरलेला, त्याच्या उलट दुर्भागी नाही, भयभीतच्या उलट निर्धास्त, आणि भाग्यवंत त्याच्या उलट, भाग्यवंतच्या उलट, याच्या उलट शब्द तुम्ही मला सांगायचा आहे. ठीक आहे, भाग्यवंतच्या उलटचा शब्द तुम्ही मला कळवणार आहात, भाग्यवंत याच्या उलट. ठीक आहे, कमेंटमध्ये टाकायचा आहे. आजचा घटक आवडला असेल तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.